यानंतर मी विनंती करतो कवयित्री अनिता राठोड मॅडम यांना आपण व्यक्त व्हावं आपल्या कवितेतून.
नमस्कार सर्वांना. माझ्या रचनेचे शीर्षक आहे अस्तित्व तिचे. आता पुन्हा नव्याने उभी राहीन म्हणते, आता पुन्हा नव्याने उभी राहीन म्हणते, या जिंदगानीचे गीत गाईन म्हणते, या जिंदगानीचे गीत गाईन म्हणते. हरवले केव्हाची मीच माझ्यातली, हरवले केव्हाची मीच माझ्यातली, माझ्यातल्या मला मीच शोधेन म्हणते. निमुटपणे आजवर केले जे साऱ्यांसाठी, निमुटपणे आजवर केले जे साऱ्यांसाठी, ते आज स्वतःसाठी मी करेन म्हणते. आता पुन्हा नव्याने उभी राहीन म्हणते, या जिंदगानीचे गीत गाईन म्हणते. साहले मी सारे जे असहनीय होते, साहले मी सारे जे असहनीय होते, जे साहण्यासारखे ते साहीन म्हणते, जे साहण्यासारखे ते साहीन म्हणते. चौकट कधीही संस्कारांची मोडली न आजवर, चौकट कधीही संस्कारांची मोडली न आजवर, पदर डोई ठेवूनच, पदर डोई ठेवूनच उंबरा ओलांडे, उंबरा ओलांडेन म्हणते. आता पुन्हा नव्याने उभी राहीन म्हणते, या जिंदगानीचे गीत गाईन म्हणते. ठेविले आजवर बांधून रूढीच्या बंधनाने, ठेविले आजवर बांधून रूढीच्या बंधनाने, बेड्यातुनी पायांना, बेड्यातुनी पायांना मुक्त करेन म्हणते, या जिंदगानीचे गीत गाईन म्हणते. कोंडून श्वास आजवर जगणे सुरूच होते, कोंडून श्वास आजवर जगणे सुरूच होते, मोकळ्या श्वासाने, मोकळ्या श्वासाने दिलखुलास जगेन म्हणते.
आता पुन्हा नव्याने उभी राहीन म्हणते, आता पुन्हा नव्याने उभी राहीन म्हणते, या जिंदगानीचे गीत गाईन म्हणते, या जिंदगानीचे गीत गाईन म्हणते. धन्यवाद.
अस्तित्वाची धडपड छान मांडली मॅडम.